डॉक्टर अनिल आठरे यांनी लावलेले आरोप हे बिनबुडाचे आहे असा आरोप गणेश फसले यांनी केलाय. अहमदनगर शहरातील डॉक्टर अनिल आठरे यांनी लावलेले आरोप हे बिनबुडाचे आहे, याचा एकूण एक पुरावा माझ्याकडे उपलब्ध आहे असं गणेश फसले यांनी सांगत डॉक्टर अनिल आठरे यांनी जे काही सांगितलं त्याचे पुरावे त्यांनी सादर करावे असं आव्हान दिलंय. गणेश फसले पुढे बोलताना म्हणाले की डॉक्टर आठरे यांचं म्हणणं आहे की माझ्याकडून त्यांना 1 कोटी 80 लाख रुपये घेणं आहे, परंतु खरी परिस्थिती अशी आहे की आम्ही एप्रिल 2022 पर्यंत सगळं देणं क्लिअर करून डॉक्टरांना नोटीस बजावण्यात आली होती की आम्ही जागा खाली करतोय आणि मे महिन्याचं जे काही देणं आहे ते तुम्ही डिपॉझिटमधून वजा करून घ्या असं सांगण्यात आलं होतं. परंतु डॉक्टर आठरे यांनी तसं न करता आम्हाला बाहेर काढून पुन्हा सर्व रूमला कुलूप लावून सर्व वस्तू बेकायदा ताब्यात ठेवल्या आणि मला म्हणाले की जे करायचं ते कर. त्यानंतर मी विनंती केली, मात्र डॉक्टर आठरे यांनी कुठलीच दखल न घेता वारंवार मला हकलून लावलं आणि आज आठरे डॉक्टर आमच्यावर आरोप लावतायत की आम्ही 1 कोटी 80 लाख रुपये पेंडिंग ठेवून डॉक्टरांनी आमच्यावर चेक बाउन्स 138 अन्वये गुन्हा दाखल केलाय. हे डॉक्टरांचं म्हणणं आहे. मात्र त्याची दुसरी बाजू अशी आहे की डॉक्टरांना आम्ही रेंट ॲग्रीमेंटच्या वेळी जे सिक्युरिटी चेक दिले होते ते डॉक्टरांनी जाणीवपूर्वक किंवा त्यांच्या लक्षात आल्यानंतर ते त्यांनी बाउन्स करून घेतले आणि त्या चेकवर फक्त आमच्या एकाच व्यक्तीची सही घेतली होती. जॉईंट अकाउंटला 2 सह्या असल्याशिवाय चेक पास होत नाही. डॉक्टर आठरे यांनी हे जाणीवपूर्वक केलंय, कारण क्रिमिनल माइंड हे डॉक्टरांचं पूर्वीपासून आहे. माझ्याचप्रमाणे 2024ला त्यांनी असेच राजेंद्र पगार यांना हॉस्पिटल चालवण्यास दिलं. भाड्याची रक्कम ही 2,80,000 रुपये असताना त्यांच्याकडूनही 2.5 लाख रुपये स्वतःला पगार आणि त्यांची पत्नी यांनाही 2.5 लाख रुपये प्रति महिना पगार असं रेंट ॲग्रीमेंट झाल्यावर डॉक्टर 2 दिवसांनी नोटरी करायला भाग पाडतात आणि मग हेच भाडं असं सगळ्यांना सांगतात, परंतु हे सत्य नाहीये. भाडेकराला फसवण्याचा आणि त्याच्या वस्तू डांबून ठेवत आपला फायदा करून घेण्याचा डॉक्टरांचा तो स्वभावच आहे. तसेच डॉक्टरांनी असं म्हटलंय की त्यांच्या मुलीला लज्जास्पद वाटेल असं कृत्य आम्ही केलंय, परंतु जर संपूर्ण CCTV footage पाहिलं तर आपल्या लक्षात येईल त्यांची मुलगी ही सुरुवातीला लाकडी दांडकं हातात घेऊन जशी उभी होती तशीच ती शेवटी आम्ही पोलीस प्रशासनासोबत जात असतानाही त्या ठिकाणी उभी होती. तिला कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन कुठल्याही व्यक्तीनं केलं नाहीये. उलट ज्यावेळी डॉक्टर अनिल आठरे हे पायऱ्या चढून वरती आले तेव्हा त्यांनी मी उभे असताना माझ्या तोंडावर, कानावर आणि छातीवर बुक्क्यांनी मारहाण केली आहे. तसेच डॉक्टर आठरे यांनी माझ्या डिग्रीबद्दल आरोप लावले तर डॉक्टरांनी ते माझे जे काही आहे डिग्रीचे डॉक्युमेंट आहे ते संपूर्ण कायदेशीर मागावे, मी देण्यास तयार आहे.
तसेच डॉक्टर अनिल आठरे हे लोकांना सांगतायत की आम्ही त्या ठिकाणी दरोडा टाकला किंवा माझ्यावर दरोड्याचा गुन्हा दाखल करा, परंतु कुठल्या कायद्यामध्ये असं लिहिलंय की तुम्ही स्वमालकीच्या वस्तू ताब्यात घेताय म्हणजे तुम्ही दरोडा टाकताय? हे संपूर्णपणे चुकीचं आहे. माझ्याकडे मी घेतलेल्या वस्तूंचं बिल, त्यांच्या दिनांक आणि त्याच दिवशी ज्यांच्याकडून वस्तू घेतल्या त्यांना बँकेतून पैसे ट्रान्सफर केल्याचे डिटेल्स आहेत. असं असतानाही त्या वस्तू माझ्या नाही आणि डॉक्टरांच्या आहे असं ते सांगतात. हे कितपत योग्य आहे हे मलाच कळेना. डॉक्टरांसोबत मी 2 वर्ष व्यवहार केलाय, मला तो संपूर्ण माहिती आहे. डॉक्टरांचे कुठलेही टॅक्स मी चुकवलेले नाही. डॉक्टरांनी ज्या काही रकमा आहे त्या मला वैयक्तिक कॅश मागितल्या होत्या, परंतु मी त्यांना कुठलीच रक्कम कॅश न देता जानेवारी 2022ला डॉक्टरांना माझ्या वैयक्तिक भारतीय स्टेट बँकेच्या अकाउंटमधून पैसे दिल्याची एंट्री देखील माझ्याकडे आहे. यात कुठलेही स्टेटमेंट हे मॅनिप्युलेट करता येत नाही. मी माझे अकाउंट नंबर देतो आणि माझ्या स्टेटमेंटबद्दल शंका असेल तर कुणीही त्या अकाउंटवर स्टेटमेंट घेऊन शहानिशा करू शकता. जर आम्ही त्या ठिकाणी दरोड्याच्या हेतून गेलो आणि वस्तू चोरायला आमचा हेतू असता तर त्याकरता इतकं राजरोस कुणी जात नसतं. सार्वभौमिक विचार करूनच व्यक्ती हा त्या निर्णयापर्यंत पोहोचतो. डॉक्टर सांगतात की 2022 पासून 2 वर्षांनंतर यांनी मला त्रास देण्यास सुरुवात केली. मात्र तसं नसून डॉक्टरांनी जेव्हा मला हकलून दिलं तेव्हा 10 ऑक्टोबर 2022 रोजी पहिला तक्रार अर्ज मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे ईमेलद्वारे पाठवला. त्याचा रिप्लाय 12 ऑक्टोबर 2022 रोजी मला मिळाला. तुमचा अर्ज गृह विभागाकडे पाठवण्यात येत आहे, मात्र संबंधित अर्जावर डॉक्टर अनिल आठरे यांनी कुठलीच कारवाई होऊ दिली नाहीये. उलट मलाच प्रेशर निर्माण करत अर्ज निकाली काढण्यास सांगितला. नंतर मी शांत न राहता 8 फेब्रुवारी 2023 रोजी पुन्हा गृह विभागाकडे नव्यानं अर्ज केला. तसेच 14 फेब्रुवारी 2023 रोजी पोलीस अधीक्षक यांच्याकडे देखील अर्ज केला. त्यानंतर पुन्हा नोव्हेंबर 2023 मध्ये पोलीस अधीक्षक यांच्याकडे अर्ज केला. मात्र कुठलीच कारवाई होत नसल्याने पुन्हा फेब्रुवारी 2024 मध्ये पोलीस प्रशासनाला अर्ज केला होता. परंतु वेळोवेळी डॉक्टर आठरे यांनी त्यांची राजकीय ताकद वापरत प्रशासनाला मला मदत करण्यापासून रोखलं. या त्रासास कंटाळून मी मार्च महिन्यात मी भाड्यानं घेतलेल्या जागेमध्ये ठिय्या आंदोलन केलं आणि माझं त्यावेळी तेच म्हणणं होतं की जर ही जागा आम्ही पूर्णपणे सोडली आणि आमचा व्यवहार संपलाय तर डॉक्टरांनी मला ताबा पावती दाखवावी की ज्यात माझ्या वस्तू मला दिल्यात. वस्तुस्थिती अशी आहे की डॉक्टरांच्या कधीच तिथे वस्तू नव्हत्या, कारण जेव्हा त्यांनी मला हॉस्पिटल दिलं होतं तेव्हा मला सगळं नवीन घ्यावं लागलं होतं. डॉक्टरांनी त्यांचे ॲल्युमिनियमचे दरवाजे देखील काढून नेले होते. डॉक्टर अनिल आठरे यांनी कुठलेही पुरावे दाखवावे, मी संबंधित जागेवर परत कुठल्याही प्रकारची मागणी करणार नाही. परंतु अनिल आठरे आणि अंजली आठरे या निर्दयी लोकांनी माझ्यासारख्या गरीब मुलाला आत्महत्या करण्यापर्यंत प्रवृत्त केले.
तरी आता माझी प्रशासनाला विनंती आहे की जो कुठला गुन्हा दाखल करायचा आहे तो कागदपत्रांची पडताळणी करूनच करावा, कारण 9 जून 2023 रोजी जी FIR दाखल झाली त्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये ॲडिशनल कलम वाढवण्यात आले, जेणेकरून आम्हाला दाबता येईल आणि या वस्तू पैसे देण्याचा संबंध येणार नाही. आणि हे जे काही करतोय हे डॉक्टर आठरे संपूर्णपणे राजकीय सपोर्ट घेऊनच करतायत. तरी मी जनतेला आवाहन करतो, डॉक्टरांनी जे काही सांगितलंय त्याचे पुरावे त्यांनी सादर करावे. मी जे सांगतोय त्याचा एकूण एक पुरावा माझ्याकडे उपलब्ध आहे, अशी माहिती गणेश फसले यांनी दिली आहे.
नमस्कार, मी गणेश फसले. नेमका घडलेला प्रकार दिनांक 9/6/2024 रोजी हा मी डॉक्टर अनिल आठरे यांची जी मिळकत आहे ती दिनांक 26 जून 2020 रोजी रजिस्टर भाडे करारनामा या दुय्यम निबंधक कार्यालयात जाऊन रुपये 1 कोटी डिपॉझिट देऊन त्यांच्याकडनं भाडेतत्वावर घेण्यात आली होती माझ्याकडनं. त्यामध्ये आमचं रितसर भाडं हे 1 लाख रुपये प्रतिमाह असे ठरले होते व त्याचप्रमाणे आज डॉक्टर लोकांची दिशाभूल करत आहे. डॉक्टरांनी आमच्यावरती ते एक बर्डन ठेवलं होतं की जर तुम्हाला माझी बिल्डिंग भाड्याने घ्यायची असेल तर तुम्हाला मला आणि माझ्या बायकोला पगार हा द्यावाच लागेल व तसेच माझ्या जागेचा दरमहा 2 लाख रुपये मेंटेनन्स हा द्यावाच लागेल, अशा अटी व शर्ती त्यावेळी डॉक्टरांनी आमचं रजिस्टर रेंट ॲग्रीमेंट झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ठेवल्या. जेव्हा की आम्ही त्या ठिकाणी पूर्ण हॉस्पिटल हे रिन्यू करून बसलो होतो, कारण की त्याआधी 2 वर्ष हॉस्पिटल हे पूर्णपणे एक भूतखाना तयार झाला होता. त्या ठिकाणी रंगरंगोटी करणं असेल, त्या ठिकाणी फर्निचर करणं असेल, त्या ठिकाणी काचा बसवणं असेल, ह्या सर्व गोष्टी ह्या आम्ही आमच्या स्वखर्चातून केलेल्या आहेत. त्यावेळी त्या ठिकाणी आम्ही 70 लाख रुपये हे फक्त इंटेरियर डिझायनिंगसाठी घातलेले आहेत. वायर सुद्धा तिथं कुरतडलेल्या होत्या उंदरांनी, त्या सुद्धा आम्हाला बदलाव्या लागलेल्या आहेत. परंतु डॉक्टर आज काय करतायत, काहीतरी करायचं आणि हे प्रकरण दाबायचं, हा प्रकरण डॉक्टरांचं चालू आहे. आम्ही सुरुवातीचे 2 वर्ष डॉक्टरांना रेग्युलर मासिक पगार व त्याचप्रमाणे डॉक्टरांना दरमहा भाडे हे देत आलो होतो. परंतु डॉक्टरांनी एप्रिल 2022 मध्ये अवास्तव मागणी केली. त्यांचं असं म्हणणं आलं की आता मला 4.5 लाख रुपये पगार द्या व माझ्या मिसेसला 4.5 लाख रुपये पगार, कन्सल्टिंग, तुम्ही त्याला काही नाव देऊ शकता, दोन्हीपैकी त्यांनी त्याची मागणी केली. मी डॉक्टरांना सांगितलं, सर मी तुम्हाला भाडं देऊ शकतो, मेंटेनन्स देऊ शकतो, पण मला तुमची सर्व्हिसच नकोय, माझ्या पेशंटला तुम्ही पाहूच नका. परंतु त्यांनी आमच्यावर बर्डन दिलं. बर्डन देऊन त्यांनी काय केलं, दिनांक 28 एप्रिल 2022 रोजी मी स्वतः माझी नोटीस पाठवली रजिस्टर पोस्टाने आणि डॉक्टरांना सांगितलं की सर मला काही जागा वापरणं परवडत नाहीये, मी तुमचं आजपर्यंत जे काय देणं लागतो एप्रिल महिन्यापर्यंतच ते दिलेलं आहे तुम्हाला आणि त्याचं बँक स्टेटमेंट माझ्याकडे आहे. डॉक्टरांनी बँक स्टेटमेंट सादर कुठल्याच प्रकारे करत नाहीये. डॉक्टर फक्त बोलतायत, कारण की त्यांचं समाजातलं वजनाचा ते वापर करतायत. परंतु माझ्याकडे बँक स्टेटमेंट आहे, ते कुणीच ग्राह्य धरत नाही, ते कुणी बघतही नाहीयेत. मी एप्रिल महिन्यापर्यंत त्यांचे पूर्ण ड्यूज क्लिअर केले होते. मी त्यांना 28 एप्रिलला नोटीस देऊन 30 मे पर्यंतची वेळ दिली होती की 30 मेला आम्ही जागा खाली करू आणि त्याच्यानंतर आम्ही एक महिन्याभरात आपल्या ॲग्रीमेंटमध्ये जसं ठरलंय त्याप्रमाणे मी माझे वस्तू व माझं डिपॉझिट घेण्यास परत येईल. इतकं आमचं बोलणं झालं होतं. आणि इतकं बोलणं झाल्यानंतर डॉक्टरांनी मला जोपर्यंत त्यांचे ड्यूज, आणि मी त्यांना एवढंही सांगितलं, लास्ट मंथचा जो काही ड्यूज आहे तो तुम्ही आमच्या डिपॉझिट रकमेमधनं वजा करून घ्या, कारण की आता आम्ही एप्रिलपर्यंत तुम्हाला दिलंय, मेचं तुम्ही आमच्या डिपॉझिटमधनं कट करा आणि नंतर आम्हाला पुन्हा जी काय रक्कम शिल्लक राहील व माझे जे काही इक्विपमेंट आहेत ते मला पुन्हा द्या. कारण डॉक्टरांनी ज्यावेळेस मला हॉस्पिटल रेंटने दिलं होतं, डॉक्टरांचे कुठलेही इक्विपमेंट्स नव्हते. माझ्याकडं एकूण एक AC घेतल्याचं बिल आहे, एकूण एक व्हेंटिलेटर घेतल्याचं बिल आहे, एकूण एक बेड घेतल्याचं बिल आहे, एकूण एक मॉनिटर, लाईफ प्लसचे मॉनिटर आहेत. आज तुम्ही ना कुठल्याही व्हिडिओमध्ये बघा, पोलीस स्टेशनला जे काय मटेरियल जमा आहे त्याच्यात बघा. हा, मी नाशिकवरनं बेड घेतलेले आहेत, नाशिकवाल्या मी त्या डीलरला इथं आणू शकतो, परंतु हे कुणी ऐकणार नाही, कारण की डॉक्टरांचीच भावना सगळ्यांना पाहिजे. सगळ्यांना डॉक्टर आज सांगतात की दोन वर्षानंतर हा जागा झाला. मी पहिला अर्ज माननीय एकनाथ शिंदे साहेबांना 10 ऑक्टोबर 2022 रोजी पहिला ईमेलद्वारे मी तक्रार नोंद केलेली आहे आणि त्या दिवसापासून मी फक्त तक्रारीच करतोय, कारण की माझी तक्रार कुणी बघतच नाहीये. माझी तक्रार आज तक कुणी पाहिलीच नाही का तिच्याकडे बघून हे डॉक्युमेंट आहे. डॉक्टरांनी दडपशाहीने काय केलं, मला एक 30 मे पर्यंत चालू दिलं, मला बाहेर काढलं आणि कुलप लावून घेतले त्यांच्या स्वतःच्या मर्जीने. आणि कुलप लावून घेतले आणि लोकांना आज काय सांगतात की नाही आमचं असं ठरलं होतं आणि तसं ठरलं होतं, असं काहीच ठरलं. आणि कुठलेच 1 कोटी 80 लाख ड्यूज नव्हते. त्यांनी रजिस्टर रेंट ॲग्रीमेंटमध्ये आमच्याकडनं सिक्युरिटी चेक घेतले होते. त्यांनी जे काही चेक बाउन्स केले ते झालेले बाउन्स जे चेक आहेत त्यांनी 138 नक्कीच दाखल केली, परंतु माननीय हायकोर्टाने त्या 138च्या केसला इमिजिएट स्टे दिलेला आहे. मग हायकोर्ट वेड आहे का एखाद्या 138 मध्ये स्टे द्यायला? कारण की आमचं जे पार्टनरशिप फर्म होतं त्याच्यामध्ये बोथ साईन लागायच्या चेकवर आणि आम्ही त्यांना सिक्युरिटी चेक एक एक साईन करून दिलेला होता. आणि तो कशासाठी दिला होता, आम्ही तुम्हाला भाडं देऊ शकलो नाही 1 लाख रुपये, तर तुम्ही हा चेक वटवून घ्या. आम्ही इथपर्यंत डॉक्टर साहेबांना सांगितलेलं होतं, परंतु डॉक्टरांनी काय केलं, सायमल्टेनियसली रकमा टाकल्यात त्या चेक्सवरती म्हणजे असंच आपलं काहीतरी टाकायचं म्हणून टाकलं आणि लगेच इमिजिएट ते बाउन्स करून घेतले का? तर डॉक्टरांचा हा पूर्वीपासूनचा व्यवसाय. 2014 मध्येही डॉक्टरांनी असंच एक माझेच ओळखीच्या नंतर झाले ते राजेंद्र पगार म्हणून आहेत, त्यांच्याकडेही सेम डॉक्टरांनी असंच केलं, भाड्याने दिलं. त्यांनाही सांगितलं की मला 2.5 लाख रुपये पगार, त्यांना त्यांच्या मिसेसला 2.5 लाख रुपये पगार हा देणं बंधनकारक. त्यांचं रेंट ॲग्रीमेंट 2,80,000 रुपये प्रतिमाह केलं, कारण की त्यांच्यात इन्क्लूड मेंटेनन्स होतं आणि त्याच्यामुळे डॉक्टरांनी असं बर्डन आणलं. त्याही माणसाला डॉक्टरांनी असंच हाकलून दिलं. त्याचे माझ्याकडे काही डॉक्युमेंट्स पण आहे. 2014 मध्ये डॉक्टरांवरती राजेंद्र पगार यांनी NCR number 343/2016 हा दाखल सुद्धा झालेला आहे. हा का दाखल झाला? परंतु त्या माणसाला ह्या माणसापुढं लढता आलं नाही किंवा आज जे काय त्यांचं कोर्ट मॅटर चालू असेल, हे पोलीस स्टेशनचे अर्ज आहेत त्या माणसाचे, हे कशासाठी? म्हणजे डॉक्टरांचा हा पहिल्यापासून व्यवसाय आहे. त्या माणसाने जे काही इक्विपमेंट विकत घेतले होते, जे काही इक्विपमेंट ठेवले होते, ते सगळे डॉक्टरांनी दाबून ठेवलं आणि दुसऱ्या येणाऱ्या भाडेकऱ्याला माझ्याकडे एवढे इक्विपमेंट आहे, पण त्यातलं एकही इक्विपमेंट हे इतकं स्टँडर्ड आणि कामाचं नव्हतं. आम्हाला ओटी लॅम्पपासनं आज ते सांगतायत ओटी तोडली फोडली, ओटीच्या टेबलचं बिल माझ्याकडे आहे, बिल दाखवते, ओटीचं टेबलचं बिल माझ्याकडे आहे, ओटी लॅम्पचं बिल माझ्याकडे आहे, हे माझ्याकडे पूर्ण, हा माझ्याकडे जर का बिल अवेलेबल नसते ना तर मग मी काहीच बोललो नसतो. हे माझ्याकडे बिल आहे, मी आत्ता तुम्हाला बिल दाखवतोय सगळे, आणि याचे सिरियल नंबर आणि तिथं पडलेल्या वस्तूंचे सिरियल नंबर हे कुठल्याच प्रकारे चुकीचे नाहीत. आणि ते चुकीचे असतील तर मी पूर्ण जो काही क्लेम करतोय आज माझ्या वस्तू आहेत, माझं आहे माझं आहे म्हणतो, हे मी पूर्णपणे सोडून दिलं आजच्या डेटला. परंतु हे सगळ्याचे पुरावे माझ्याकडे, बिलं माझ्याकडे आहेत सगळ्या गोष्टींचे, आणि हे बिलं माझ्याकडे असतानाही तो व्यक्ती फक्त आणि फक्त लोकांचं लुटून खाण्यासाठी दरवेळी ह्या प्रकारे काहीतरी सोंग आणायचं. आणि त्यांचं ऑलरेडी राजकारणात खूप वजन आहे, खूप. म्हणजे मी ठिय्या आंदोलन केलं त्यावेळी मी कुठलाही त्रास दिला नाही, त्यावेळी माझं ठिय्या आंदोलन उठवायला कुठल्या तरी राजकीय लोकांचं बर्डन आणलं आणि रात्री 10 वाजता आम्हाला तिथून उठवलं. आमच्यावर दुसऱ्या दिवशी लगेच FIR दाखल झाली, आमच्या बाजूने काय दाखल झालं ते NC दाखल झाली. म्हणजे मी पैसे देऊन माझ्याच वस्तू असून मी चोर झालो. तिथं पूर्णपणे लॉयड कंपनीचे AC हे मी घेतलेले आहेत, त्याचं शुभम कलेक्शनचं बिल माझ्याकडे अवेलेबल आहे आता. आणि मग त्याचे तुम्ही नंबर चेक करा ना, माझं तेच म्हणणं आहे ना, तुम्ही एजन्सी चेक करा, नंबर चेक करा. आज मी स्वतः गरीब कुटुंबातला मुलगा आहे, संपूर्ण पैसे जे काय हॉस्पिटलला 1 कोटी दिलेले आहेत, जे इक्विपमेंट 1.5-2 कोटी रुपयाचे घेतलेले आहेत, ते काय पैसे माझ्या घरचे नव्हते. माझ्याबरोबर काही माझे मित्र सहकारी यांनी आम्ही एकत्र येऊन पार्टनरशिप केलेली होती आणि मग त्यांना ते पैसे दिलेले होते. परंतु त्यांचा तो लाटण्याचा तो पहिल्यापासूनचा जो स्वभाव आहे त्याच्यातून ते कुठेच बदलत नाही. आणि ते म्हणतायत की दरोड्याचा गुन्हा टाका. दरोड्याचा गुन्हा टाकण्यासाठी त्याच्यासाठी काहीतरी पुरावा पाहिजे ना. मान्य पोलीस स्टेशनवरती फक्त दबाव आणायचा आणि पुरं सुरुवातीला FIR करताना एक करायची, त्याच्यानंतर त्याच्यात ॲडिशनल कलम वाढवायचे. माझी मागणी याच्यामध्ये एकच आहे की माझं पोलीस प्रशासनाला, न्यायव्यवस्थेला एवढं एकच म्हणणं आहे आणि जनतेला एकच आव्हान आहे की जे काही गुन्हे दाखल करायचे ते नक्कीच दाखल करा. मी काय म्हणत नाही तुम्हाला गुन्हे दाखल करू नका, ते करा, परंतु त्याची कुठेतरी शहानिशा करा ना.
प्रतिनिधी अनिकेत गवडी, news today 24, ahmednagar.